राम राम मंडळी, काय चाललंय तुमचं?
तिथं काय
स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आम्ही कुठं आलोय बघा. आज आलेलो आहे आम्ही योगेश भाऊच्या रानामध्ये.
काढणी झाली, आता मुंडणी करायची.
आज हा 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 मुडणी भरूनच न्यायचं डायरेक्ट आता गाडीमध्ये, कणसा सहितच भरून न्यायचं.
कणसा साईज पाहिली की अं, खंडीक्षी होईल की
हा खंडीक्षी ज्वारी होईल योगेश भाऊला. किती होईल?
आपण जवारी दाखवू की,
या की इकडे, या इकडे या पटांगण
जवारी दाखवू की आपण. बोरचं प्रकरण करायचं चालू आहे बोरचं, पण काय त्याला बी मुहूर्त लाग नाही.
काढायचं. काढणी झाली या. एक एक खंडी म्हणजे वीस पंचवीस पोती ज्वारी होईल, आहे का ना?
<laughs> होईल की पंचवीस कोटी जवारी सहज होईल, व्हायला पाहिजे तेवढी.
होईल का? <laughs>
लय पाणी पिणी दिलेलं, मोठ्याच्या मोठे बत्त्याचे बत्ते कणसं पडले ते.
पडतील एखाद दिवशी बघा. आपल्या फॅमिलीचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बोर घ्यावा योगेश भाऊनी, बोर घ्या, बोर घ्या.
तर बोरला लय पैसे लागतात ते.
बोरला लागते पैसे.
आता झाडं लय झाली, ते झाडं करून रान रान नांगरून बघ उन्हाळ्यापुत्र आलं पैसे पाणी उसणं पासणं करून तर घ्यायचं, लाख रुपये लागतात ते बोरला.
हां, आणि ह्या बांधाच्या कडन झाड असल्यावर जरा धान्य व्यवस्थित येत नाही जरा तिकडे सावली.
झाडं लय ती पडीक्षे कोरडबाई असल्यामुळं, पाणी असल्यावर माणूस लक्ष देत.
आधी जा झाडं आधी काढावी लागतील आणि मग बघावं लागेल
हम्म आता झाडं बी फुकाट द्यावं लागते, एकत्र कोणी नेत नाही ते.
कोण न्यायची ते झाडं.
सगळ्याला गॅस झाले त्याच्यामुळं सरपण
हां, आणि कडबा भरायला आलोय बघा मी, योगेश भाऊ, नाना.
नानाने काढलंय म्हाता म्हातारीने दोन दिवस बाटूक.
हां,
एवढंच आहे काय, एवढं आहे म्हणलं शेरड खातेली.
बारीक बारीक आहे शर्ट खाते मुलं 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 आपलं
उडीत पेरला त्या तरच आहे, कडबा पेरला ह्या तरच आहे, काय करायचं
काय करायचं त्याला पाणीच नाही हो भाऊ.
पेरल्यापासून पाहू भोळी केवढ्या पडले ते नाना.
पाणी असल्यावर धान्य कुठलं देत.
ह्याला ह्याला पाणी एक दिलं का तो महिनाभर पाणी लागत नाही.
हां
इतकं गुडघे इतकंच गारा होतो रानाचा. एकदा हो का ह्या हिरीचं पाणी घेतलं होतं, गुंडाळ्या फायफारू करून नेलतं, मका लावली होती आणि थोडं कांदा केलं तर मका काय नव्हती एवढी विशेष, कारण खात नव्हता ना.
हां हां
पण कांदे केलं तर चांगलं आलं बघा.
हां
कांद्यात अशी दारा धरताना इतकं गुडघे इतकंच पाय बुजायचं, एवढं काळं रान आहे.
हां आणि तवा भाव नसेल कांद्याला असं झालं.
नाही भाव आता झालं तर थोडं, पण पाणी रान घेतलं का महिनाभर पाणी मा मागत नाही.
हां हां
माझी तर लई इच्छा आहे बोर घेऊन ऊस पीस एखादा एकर करावा. आमच्या भाऊचीच इच्छा लई होती बोर घ्यावा बोर घ्यावा, भाऊ आहे तर बोर घ्यावा, पण आता भाऊचं पूर्ण करायचं स्वप्न
करायचं मग तिकडं झाडं कोण घेतंय त्यांना फोन करा, काढताय त्यांना फुकट तरी काढून या बाबा म्हणा.
काढून का नाही ते मग काय, पण ते असं आपण पैसे लावस तर जेसीबी लावून काय त्यात नेलं तर नेलं काय थोडंफार.
हां.
चालतंय मग मंडळी, कोण कोण येते का कोणी कडबा गोळा करू लागायला बघा आपल्या फॅमिलीतलं बोलवा की फॅमिलीला आपल्या कडबा गोळा करू लागायला.
आता ते कशी येणार हो एवढ्या लांब, कुठे यायचं ते तर माहित पाहिजे की रान आमचं मरणाचं इकडं लांब आहे दोन किलोमीटर.
योगेश भाऊच्या रानात या. <laughs> काय म्हणते ते, कुठलं रान म्हणते त्याला?
ह्याला वय ह्या ह्या रानाला बुलगीर म्हणते ती.
हा
ही सरकारी रान आहे, गायरान काळं रान.
हा हा
आणि आमच्या रानाला दिडापाव.
दिडापाव आहे का?
हम्म
योगेश भाऊच्या रानाला म्हणते ती दिडापाव.
म्हणजे ते रानाचं नावच आहे दिडापाव.
हा आणि हे बुलगीर.
हे घेतलेलं रान आहे ना पहिले, त्याला मला दिडापाव.
आता हे बुलगीर बघा कसं आहे, काळ भंगार.
काळं भंगार रान आहे, नुसतं सव्वाशे एकर रान आहे.
हे का ही सव्वाशे एकर पूर्ण रान आहे, ह्याला मालकच म्हणजे कोणी नाहीच. म्हणजे असं हे भेटले सिलिंग मध्ये भेटले राणा म्हणायचं ना
म्हणजे हा लोकाला खाय दिली ती रान. पहिल्या लोकाला पाच पाच एकर होत होती. आता हो का इथल्या माणसाने पेरलंय आणि तिसऱ्याने रातच काढून नेलंय, असं होतंय.
तसं.
आणि तिथं दहा दहा गुंठ बी रान येत नाही ती मोजणी वाटणीला आता त्यांच्या.
कारण तिथं वाचता केलं.
इकडं बऱ्याच जण आले तिकडची लिमगावची ही आहे ती.
नाही ते खात नाही.
हा
लोक खात नाही ते म्हणलं बरोबर हे असली तर.
हा तसं होतंय, वाद वाद करते ती, कोरडच आहे.
नाही पाणी नाही, कोरड बाईच आहे, पाणी नाही, कोरड बाईच आहे.
बरं गणूला पोरगी बघितलेली आपण, ती इथं राहते ती काय?
हम्म हा इथं आहे, तेच घर आहे.
ती तीच घर आहे ना त्यांचं?
म्हणजे आपण त्यांना नाही विषय काढला, पण आपल्या माझ्या मनात आलं म्हणून सुचवलं.
नाही नाही चांगली आहे पोरगी, बघावीच माझ्या मनाने, चांगल्या पोरी कामाच्या आहेत.
काळे सावळे पण कामाचे आहे चांगले.
म्हणलं साठ एकर जमीन आहे का त्यांना, त्या माणसाला
कुणाला कुणाला
शिरडराखी यायला लागली की ती कुठला आहे ती शिरडराखी?
येते ती, पण आमच्या रानात जाय त्यांना वाटच नाही.
आणि गाडी तो का मंडळी आपली गाडी लावली त्या लिंबाच्या सावलीला खाली.
हा
आणतात ते मग शिरडाक्या.
होय,
होय म्हणलं योगेश भाऊन सांगितलं.
आमचं ते पांढऱ्याचे असेल मासिक जेवतं वडिलाचं.
हा शिरडराखी आलत
आमचं ते भाऊचं मासिक जेवते ते आमचं मेहनाच आहे, चुलत बहिणीचं मालक.
ते म्हणलं ये येऊ मामाला सांग.
मला म्हणलं चारू का, कुठं तुरे येते त्याच्यात तवा. म्हणलं चारा त्याला काय होतंय, त्याला जेवाय बाटूक निघल्यावर
वाळून चालले बे तरी कमी होते.
रान नांगरल्याशिवाय नाही करायचं.
होय सगळं खरं. तुमची शिर्डी कुठं आहे हो?
आमची शिर्डी गावात नाही, माझी बहीण मानलेली आहे रामोशाची नंदाका, तिच्यात आहे आणि तिला झाले बोकाड आता.
हा हा ओ गाय योगेश भाऊच्या शिर्डीला झालंय बोकाड. मंडळी इतके दिवस.
तर ती काय म्हणली, भाऊ म्हणते ना मला, मला म्हणली बाबा तू इकडे तिकडे जातो, माझी तिच्यात आहे ती खंडीभर शिरड.
हा हा हा
काय नाही घरी येती जाती, दोन चार दिवस ताप दिला, आता येती जाती, मनानं काहीच टेन्शन नाही.
हा
बोकाड झाले आता, मी पण नाहीच पंधरा दिवस झालं तिकडे नाहीच त्या भागात,
किती दिवस झाले येईल?
महिना झालं की
होय मग काय नाही गडे बोकाड होतं एक दणक्याच्या दणक्याला खायला देत जावा त्याला काहीतरी.
होते बोकाड दहा दहा बारा हजाराच. नाही हो त्याला आता कुठं मका फिका आली म्हणजे द्यायला येते, कुठं नाहीच की आता आपल्याकडं.
हम्म पिकअपवाला कधी येतो म्हणले?
इथं म्हणले घरनं निघले, त्यांना इकडे न्यावं लागते ना वळण बरोबर.
गाडीसाठी थांबलोय मंडळी, गाडी यायला लागली, गाडी आली की आमचं चालूच रिंगण होणार आहे. उचल की टाक, उचल की टाक. कडबा भरायचा न्यायचा घरी आपल्या. कडबा भरायला चालू केलाय.
कसं आहे बघा भेंडी सगळे हो
एवढा चोपला चुकून गेलंय सगळं. ना ना योगेश बा टाकते तर आणि मी लावतोय चोपून कडबा. या बघा अमोल आलाय अजून टाकू लागायला. आबा इथं योगेश बाबा कसा थाट चाललाय राहणार त्यांच्या. मी वर चोपतोय कडबावर उभा राहिलो गाडीवर. त्यांचा विषय चाललाय बोर पाडायचा. बरं आता ज्वारी कधी करायची?
आता तुमच्याकडे न्यायला लागला, तुम्हीच बोलवा आम्हाला मुन्नी मुन्नी घालायचं
<laughs> मुन्नीला. हा हा मुन्नी आता काढलंय आईनं नानाने काढलंय दोघांनी.
काढली
आणि आता कडबा भरून न्यायला चाल.
गाडी भरली लावली जाऊ.
ठीक आहे गाडी भरली गच्च भरली कडब्याने. पाच पाच जण आहे ते बघा. कडबा असाल अडीचशे. पाच जण माणसं आहे. कडबा भरले जात आहे मामाची ज्वारी.
कडबा नाही मुरवण म्हणायचं.
हा नाही आता कडबा आपल्या जीवाला कडबाच म्हणायचा. आता ज्वारी न्यायला हीच गाडी बोलू आपण <laughs> मुन्नी झाल्यावर. तर बघा मंडळी ही योगेश भाऊ सरान आहे. तुम्ही बघितलं नसेल किंवा दावलं होतं का तुम्ही? दावलं होतं. ते इकडून तिकडून रान आहे बघा. आणि ही झाडं वगैरे त्यांना काढायची ती आता झाडं काढणार आहे. झाडं कोणाला न्यायची असली तर न्या, गुत्तीच द्यायची ती सगळी झाडं.
फुकट नाही उद्या काढून.
हा बरं फुकट न्यायची ती. हा द्या काढून. ही चिलरची झाड आहे ती, लिंबाची झाड आहे ती, ह्याच्यामुळे रान पडतंय
जेसीबी लावून काढून घेऊन जातो.
तो का बाबा तो का तिकडं तिकडं आहे ना, ती वरची तिकडं ही एक आहे तिकडं.
कडचं. हा
हिथं बांधून
नाही नाही ती वरची झाड आहे तिथवर आहे. ती वरचं पटायचं आडवा झाड आहे.
म्हणजे त्या हसोडापर्यंत
हा
हा
भरपूर आहे गिराव. त्यात काय तुरी होते काय?
त्यात तुरीच काढले सगळं आहे तर कसं काढायचं त्यातलं?
हा
तुरी द्या का त्या
हाय त्याच्याच आहे त्या.
तुरी नाही त्याच्यात सगळं आहे ते काथम्यान
काढायचे का ना काय तर खायला गोगऱ्या बिगऱ्या झाल्या असत्या.
काथमेंदा काथमेंदा आहे.
पुन्हा तो का ही एक मधलं
तर मंडळी कसं वाटलं योगमामाचं रान सांगा बघा.
कुठेतरी एक ठोंब आहे बा.
हा तर मंडळी आता मोरवान आणलंय घरी, दोघं इथं टाकले आणि जेवायला सुट्टी झाली आता, म्हणजे जेवण वगैरे केली. तेव्हा इकडं टाकले. आपाचं शेतानाचं चालू आहे मिरच्या काढायला. देठ काढते दोघं जण. मिरची लई लाल भडक आहे इकडे.
हो.
एक लाल भडक मिरची आणली एकदम.
आता काही दिसत असेल येड्यावानी बी.
आपा आपा
अहो
काय काम लावलंय म्हातारीनं? मिरच्या कशा मिळाल्या मिरच्या?
मिरच्या दोनशे.
लोक चांगले भेटले मिरच्या,
अर्णाचा होता माणूस.
चांगले दिले बाबा. घरी आलता काय?
नाही बाबा, तिथं बाजारात.
हां हां दोनशे वीस आणि तीस नाही ते मिरच्या
हो हो.
चांगले आहे, पण मिरची लाल भडक आहे, तिखट बी दिसते मिरची.
लालबड काय पण आता तिखट बी आहे, अंगाचा आग उठली.
हाय हाय खतरनाक आहे मिरची. बघा पोरांनो तयारीत राहावा, तिखट यायचंय तिकडं. हा, चालू आहे तयारी, चालू आहे तयारी, चालू आहे तयारी.
चांगल्या दोन तीन किलो घेतले घेतले त्यानं. हा, पाच लोक
पाच किलो आणले होते.
<laughs> पाच किलो मिरच्या आणल्या त्या आपण. बघा ऐका बरं का, तुम्ही म्हणसाल तिकडे किलो किलो देतील तुम्हाला. पाच किलो आणल्या त्या मिरच्या. हा, अडीच अडीच किलोच घ्यायचं दोघांनी. हा, आणि योगेश भाऊ करते ते जेवण. हे बघा जेवाय चालू आहे.
मी नव्हती ते.
काय झालं तात्या, काय चालू आहे तुमचं?
जेवण चालू आहे.
होय,
मकाची भाकर,
कडबा भरून भरून भुका लागल्या. सकाळी बी काही जेवण केलं नव्हतं.
चटणी भाकर, मकाची भाकर,
चटणी भाकर कांदा काय शेंगदाणे.
शेंगदाणे.
दर्शो
चटणी मी आज पहिल्यांदाच खाल्ली एवढी.
दर्शन खेळतोय करडाला शिर्डीला आहे का नाही?
लसणाची असल्यामुळे चांगली लागली व चव तिला.
हम्म.
लसूण शेंगदाणं टाकलं, आता उन्हाळ्याचं तशीच चांगली वाटते चटणी.
आमच्या करायची आंबूस बरोबर वांग करायची टाकून चिचीची कढी.
हा. चटणी लई खाल्ल्यावर पंचायत होईल बरं का, मापात चटणी खात जावा.
हो का काढली होती किती मी ह्यातली ह्यातली निम्यातली निम्मे खाल्ली एवढी
हा
जागोजाग गाडी उभा करायची पुन्हा
हा
एवढीच होती.
बाटली संगच एक बॉटल टाकायचा.
तो काय म्हणते, आई म्हणते जागोजाग गाडी उभा करायची तेव्हा का.
नाही बाबा, आपल्याला नाही तसलं गुलाबजाम नाही.
फोन वाजतोय. आणि इकडं आहे भाऊचं चालू आहे काम. इकडं आलंय की ते कामच असते, गाठोडी गुटोडी सुटोडी पूजाबाईचं काम आहे सगळं हे.
नाही का आम्हाला सकाळ पडली परवा दिवशी.
पूजा
तुझ्या कवा ऐकायची.
पूजा ओ पूजाचं बी चालू आहे कपडे धुवायला, त्याच्यामुळे तिला काय आवाज गेलाच नाही. मी हाक मारलेल्या. हाय पूजाजी, हाय. कपडे कपडे धुते. हाय कपडे धुते. बरं चला काय मग निघतोय मी बी माझ्या कामाला आता. येऊ का? बाय बाय दादा. चल बाळा येऊ का? बाय बाय कर फॅमिलीला आपल्या. चल कस कस हा होय हा एकदम वजाबाकी करायची.
किती मांडून ठेवून लाख रुपये झालं मांडून ठेवून. दर्शन.
चला मंडळी मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला घरपरपंचा चॅनलचे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद धन्यवाद. चला.